आम्ही आनंदाने पक्ष सोडत नाही, आम्हाला काहीतरी वेदना होतात म्हणून पक्ष सोडतो सोडतो हे अमितच्याही डोळ्यात दिसत होतं. मग तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुम्ही कुठं चुक चुकता. तुमचे जे काय चेले चपाटे आहेत ना, जे चेले चपाटे, त्या चेले चपाट्यांना पहिले आवरा. हे चेले चपाटे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीये. आम्ही तुझ्या विश्वासाने या पक्षात प्रवेश केला, मी पण त्या पक्षातून इकडे आले आणि मला जी सन्मानाची वागणूक मिळते त्यानुसार मी सांगते, तुला आणि तुझ्या बांधवांना सन्मानपूर्वक वागणूक या पक्षात मिळणार म्हणजे मिळणार.
गेले ना सोडून तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये, मग त्या पक्षामध्ये जर तुम्हाला जर मान सन्मान मिळत आहे मग तुम्ही त्या पक्षामध्ये तुम्ही त्यांचं काम करा वगैरे. देखील तुम्ही सतत उठसूट तुम्ही आमदार साहेबांवर टीका करतात, किती टीका चालणार आहे? आता तरी बास करा. नाही आहे, त्याच्यामुळे ना ते ॲसिडिटीच्या माध्यमातून सतत बाहेर पडतं. योग्यच चांगल्या डॉक्टरकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट करून घ्या, नाही तर ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला पुढे खूप जास्त त्रास होईल. नमस्कार, सुरेखाताई खेडकर तुम्हाला माहिती देण्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे आहेत, त्याचं उत्तर तुम्ही द्या का नका देऊ, मी अपेक्षा ठेवून नाही आहे. पण तुम्ही सतत वारंवार साहेबांवर जर टीका करतात की आमदार साहेबांकडून महिलांना सन्मानाची वागणूक मिळत नव्हती, अन्याय होत होता, नक्की तो अन्याय कशा प्रकारे होत होता ते तरी तुम्ही सांगा. आणि तुम्ही त्या पक्षातून गेले ना सोडून तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये, मग त्या पक्षामध्ये जर तुम्हाला जर मान सन्मान मिळत आहे मग तुम्ही त्या पक्षामध्ये तुम्ही त्यांचं काम करा वगैरे. त्या पक्षात जाऊन पण देखील तुम्ही सतत उठसूट तुम्ही आमदार साहेबांवर टीका करतात, किती टीका चालणार आहे? आता तरी बास करा. नक्की तुमच्यासाठी काय केलं नाही पक्षाने ते तरी सांगा. अहो, शिवसेनेमध्ये पक्षामध्ये असताना साहेबांनी तुम्हाला शिवभोजन थाळी काढून दिलेलं आहे, विधानसभेचं तुम्हाला पद दिलेलं आहे, प्रत्येक अडीअडचणीला साहेबांनी मदत केलेली आहे. अजून काय केलं पाहिजे तुमच्यासाठी जरी ते तरी सांगा. गाडी बंगला पाहिजे होतं का तुम्हाला? तशी अपेक्षा असेल तर तेही देखील सांगा तुम्ही. पण तुम्ही खोटे नाटे तुम्ही साहेबांवर आरोप लावता तर एका महिलेला हे शोभत नाही आहे. आणि तुम्ही फारसे का तेवढे मोठे नाही आहे की तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिलं पाहिजे म्हणून, पण कुठेतरी हे रोखलं पाहिजे. त्याच्यामुळे नाईलाजाने हा व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ताई, साहेबांवर टीका करताना आपण साहेबांकडून काय काय मदत घेतलेली आहे जर याचं पण भान राहू द्या तुम्हाला. कोरोना काळामध्ये ज्यावेळेस तुमचे पती आजारी होते आणि उपचार करण्यासाठी कोणतंच बेड तुम्हाला अवेलेबल होत नव्हतं कोणत्याच हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस आमदार साहेबांनी तुम्हाला ती बेड अवेलेबल करून दिला. उपचारासाठी आर्थिक तुम्हाला सहाय्य मदत केली. अजून याच्यापेक्षा काय मोठं केलं पाहिजे तुम्हाला सांगा तरी.
आणि तुम्ही गेले राष्ट्रवादी पक्षामध्ये, तर मग राष्ट्रवादी पक्षाचा विचार करा. कोणतरी महिलेला आम आमिष दाखवणार, त्या महिलेला रस्ता उभा करणार, तिच्याकडून ते बोलून घेणार तुम्ही, तो रस्त्याचा व्हिडिओ दाखवणार तुम्ही. अहो तुमचे नेते आहेत ना सक्षम, मग तुमच्या नेत्यांकडून ते रस्त्याची कामं करून घ्या, त्याचा व्हिडिओ बनवून टाका, आम्हाला तो आनंद वाटेल उलट की चला तुमच्या माध्यमातून तुमच्या नेत्यांकडून तरी विकास कामे होत आहे. पण उठसूट ते राष्ट्रवादी भवनमध्ये जायचं, आपल्या व्यासपीठावर बसायचं, माईक घ्यायचं आणि जे तोंडातील ती बडबड करायचं, तर असं काही चालत नाही आहे. आपण काय बोलतो काय नाही, जर याचं भान पण असलं पाहिजे. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला विनंती करतो की आता तरी हे बोलणं थांबवा, कारण राष्ट्रवादीकडे फक्त तुम्हीच आहात बोलणारे, बाकी कोणी नाही आहे. का बाकीचे पदाधिकारी महिला आहेत त्यांना माहिती आहे आमदार साहेबांची विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल योग्य प्रकारे चालू आहे. त्याच्यामुळे चांगले शिकलेल्या सवरलेल्या महिला उच्च पदावर असून देखील ते आमदार सा आमदार साहेबांवर टीका करत नाही आहे, एक तुम्ही सोडलं तर. आणि तुमच्या बोलण्यातून फक्त तुमचा हा रोष व्यक्त होतो, तुमचा वैयक्तिक राग व्यक्त दिसून येतो. तर त्याच्यामुळे ताई हा विषय थांबवा आता. तुम्ही त्या उमेदवारी पदासाठी तुम्ही त्या पक्षामध्ये गेलेले आहेत, कुठेतरी हरीश काळेवर तुमचा राग होता, तो राग व्यक्त तुमचा ह्या पक्षामधून होत नव्हता म्हणून तुम्ही त्या पक्षामध्ये गेलेले. मग ते आता झालं तुमचं आता मनासारखं, मग आता तुम्ही कामाकडे लक्ष द्या. त्यामुळे आमदार साहेबांनी काय कामं केली काय नाही आहे हे तुम्ही सांगायची गरज नाही, ते जनतेला दिसत आहे की गेल्या एवढ्या वर्षामध्ये कधी एवढा विकास झाला नाही आहे तेवढा विकास या पाच वर्षामध्ये साहेबांनी करून दाखवलेला आहे. आणि हे कुठेतरी तुम्हाला पचन होत नाही आहे, त्याच्यामुळे ना ते ॲसिडिटीच्या माध्यमातून सतत बाहेर पडतं. योग्य चांगल्या डॉक्टरकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट करून घ्या, नाहीतर ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला पुढे खूप जास्त त्रास होईल. त्याच्यामुळे ताई आता हा शेवटचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगते करून मी की यापुढे तुम्ही सगळं थांबवा, साहेबांवर टीका करणं बंद करा, ना तर मग यापुढे मग आम्हाला पण मग उत्तरला प्रत्युत्तर द्यावं लागेल. आणि तेवढं काय फारशी तुम्ही कोण मोठे व्यक्ती लागून पडलेले नाही आहेत उत्तर द्यायला. मग कुठे तुमची ती वाचाळ बडबड आहे ना ती बंद करा जरा आता.